तर फायनली मित्रांनो आता जस्ट आपलं शूट झालेला आहे. भगवानगड पूर्ण तुम्हाला दाखवलेलं आहे मी, प- प्रत्येक मंदिर, त्याच्यामध्ये आपलं विठ्ठलाचं मंदिर आहे. तर मित्रांनो स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला माझं गाव आणि माझं घर हे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि ॲक्च्युली भगवानगड पण दाखवणार आहे. तर माझं गाव मी ड्रोनने शूट केल्यानंतर गाव कसं दिसतं आणि आपले बरेच मित्र कंपनी आपले बरेच मित्र कंपनी सगळे म्हणजे म्हणत होते की बाबा तू राहतो कुठं. तर मी पारा माझं मराठवाड्यामध्ये आपलं जिथं पाऊस जास्त पण होत नाही कमी पण होत नाही, जिथं थंडी पण जास्त पण नसती कमी पण नसती आणि उन्हाळ्यात पण ऊन पण जास्त पण नसतं कमी पण नसतं, असं ठिकाण म्हणजे मराठवाडा, सामान्य वातावरण. तर त्या वातावरणामध्ये आपलं बीड जिल्ह्यामध्ये शिरूर तालुक्यात घोगस पारगाव म्हणून माझं एक गाव आहे, घोगस पारगाव नाही का. तर दा दाखवतो तुम्हाला नजारा वरून वरून पहा. मी आता ड्रोन फ्लाय करतो आणि ड्रोन उडून तुम्हाला सगळं काही नजारा दाखवतो. तर मित्रांनो हे समोर तुम्ही पाहताय हे माझं छोटंसं गाव, या गावाचं नाव आहे घोगस पारगाव. तर आता पोळाजवळ आला आहे, सणासुदीचे सगळे लोक जे ना सध्या सगळे कामामध्ये व्यस्त आहेत. तर आता आमच्या गावामध्ये ना मित्रांनो उद्या पोळा असतो, तर पोळ्याचं जे ना मस्त साजरा होतो. जे ॲक्च्युली हा व्हिडिओ तुम्ही आजच बघत असता पोळ्याच्या दिवशी. तर पहा मित्रांनो हे माझी वस्ती आहे छोटीशी. तर हे माझ्या गावामधली एक छोटासा पार्ट आहे बघा. मित्रांनो हे बघू शकता मी आता इथं आलो आहे गडावरती, भगवान गडावरती ड्रोन घेऊन आलोय, पण वारा एवढं भयानक लागायला लागलाय. तर मग तुम्हाला मला भगवानगडाचा पूर्ण नजारा दाखवायचा आहे. काल मी ॲक्च्युली सकाळी आमच्या गावाचा नजारा दाखवला आहे, एकदम मस्त आला आहे, कारण गावामध्ये वातावरण थोडंसं शांत होतं म्हणून. पण इथं गडावरती जे आहे ना, गडाचा ॲक्च्युली जे आहे ना आमच्या गड जे आहे ना भगवानगड, ते असं हाईटवर आहे आणि हाईटवर असल्यामुळे जे आहे ना इथं वाराचा प्रेशर जास्त आहे. तर तरी पण आपण थोडासा ट्राय करू. बाहेर जे आहे ना इथं वारं कमी आहे आणि ज्या टायमाला आपण फ्लाय करणार आहेत ना त्या टायमाला जर आपलं वाटलं वारं जास्त आहे तर आपण लगेच ड्रोन आपण आपण आपला आपली गप्पडीची गोळी खाऊन झोपायचं नाही का. तर ते आता मी सध्या करतो सेटअप सगळा मस्तपैकी. याला आता मस्त आपला सेट करतो एकदा मस्त. तर आपलं डी जी आयचं मिनी फोर के ड्रोन आहे मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, मी सांगितलेलं आहे. तर हे ड्रोन जे आहे ना मित्रांनो, तर ह्या ड्रोनची क्वालिटी पण सकाळी बघितली असेल तुम्ही मस्तपैकी गावातला शूट करताना, एकदम क्वालिटी मस्त आहे, काहीच अडचण नाही, शानदार क्वालिटी, क्वालिटी टाट.
बॅटरी बॅटरी लावतो मी, सेटअप करतो सगळा आणि उडून दाखवतो तुम्हाला काय होतं काय नाही, दाखवू सांगतो तुम्हाला. तर व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपला व्हिडिओ आवडल्यावर एक लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू जाऊ नका, नाही का. तुमच्यासाठी साठ हजार रुपये इन्व्हेस्ट केले तर तुमच्यासाठी केलेत, माझ्यासाठी नाही केले, फक्त तुमच्यासाठी केलेत. तर फक्त सपोर्ट ठेवी जा, नाही का. तर ठीक आहे, चला. मित्रांनो, भगवानगड प्रसिद्ध असं एक देवस्थान आहे जिथं लोक लांब लांबून दर्शन करण्यासाठी येतात, बघू शकता तुम्ही. आणि गडावरती महत्त्वाचं म्हणजे जेवणापासून तर राहण्यापर्यंत सोय असते आणि राहण्यापासून तर येण्या जाण्यापर्यंत सोय असते. जी समोर तुम्ही गाडी चाललेली पाहत आहे बस, ती एस टी महामंडळ महाराष्ट्र राज्य परिवहन. तर ॲक्च्युली गडावरती जे ना रात्री मुक्कामाला नाही म्हणलं ना तरी पण एक बारा तेरा गाड्या मुक्कामाला असतात. कारण तुम्ही महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ना प्रत्येक कोपऱ्यात जाऊ शकता, येऊ शकता आणि प्रत्येक कोपऱ्यामधून तुम्ही भगवानगडाचं दर्शन घ्यायला येऊ शकता. तर हे बघू शकता जाण्या येण्याची आणि राहण्याची बसची सुविधा पण आहे आणि ड्रायव्हरची पण सुविधा आहे. म्हणजे भगवानगडावरती ॲक्च्युली सगळंच आहे आणि पार्किंगची एकदम मस्त आणि खास सुविधा आहे. बघू शकता समोर गाड्या. तर ठीक आहे, आपण आता पुढचा नजारा बघूयात आपल्या ड्रोनने शूट करून. तर समोर तुम्हाला दिसतंय ते आहे एक विठ्ठलाचं विठ्ठलाचं मंदिर. भगवानगडावरती गार्डन पण बनवलेलं आहे. तर तुम्हाला पूर्ण शूट करून दाखवतो मस्तपैकी. हो, हे जे समोरचं मंदिर आहे ते आहे विठ्ठलाचं मंदिर. हे खूप जुनं मंदिर आहे आपल्या भगवानगडावरचं. जसं भगवानगडावर भगवान बाबा होते तेव्हापासूनचं ते मंदिर आहे. या पहिलं या गडाचं नाव धुम्यागड म्हणून होतं. ज्यावेळेस भगवानगड पडलं त्यावेळेस भगवान बाबा इथं आले आणि त्यानंतर भगवान बाबाच्या नावानं भगवानगड हे गडाचं गडाचं नाव पडलं. गडाच्या पाठीमागं जे आहे ना थोडंसं मंदिराचं एक काम चालू आहे मित्रांनो. ह्या मंदिराचं काम तर हे मंदिर आहे बघा, ज्ञानेश्वर माऊलीचं मंदिर. काम चालू केलं आहे आता जस्ट, तर ते दमादमान काम होऊन जाईल मस्तपैकी. समोर पाहता तुम्ही खाली तर ते खूप मोठं मंदिर आहे, दिसायला भारी दिसतंय, कारण आपला ड्रोन सध्या लय उंचावरती आहे. तर सध्या ते काम ज्यावेळेस होणार आहे ना त्या टायमाला खूपच भारी वाटणार नाही का. समोरचा नजारा बघा पूर्ण, समोर एकदमच मस्त दिसतंय. ढगं फिगं आभाळ आलेलं आहे भरपूर भरपूर नजारा मस्त आहे.
तर फायनली मित्रांनो आता जस्ट आपला शूट झालेला आहे. भगवानगड पूर्ण तुम्हाला दाखवलेलं आहे मी. प-, प्रत्येक मंदिर, त्याच्यामध्ये आपलं विठ्ठलाचं मंदिर आहे. त्याच्यानंतर जसं की तुम्ही पाहिलं शेवटच्या कोपऱ्यामध्ये तिथं आपल्या ज्ञानेश्वर माऊलीचं, अं, मंदिरातलं काम चालू आहे अजून पण, ते अजून संपलेलं नाही आहे, ते चालूच आहे. तर फायनली मित्रांनो मी तुम्हाला पूर्ण भगवानगडचा नजारा दाखवलेला आहे. तर हे बघू शकता बाहेरून नजारा असा आहे. वातावरण सध्या थोडंसं नाही का हवा असल्यामुळे तरी पण आपला ड्रोन भारीमधला आपला ड्रोन भारी लागला आपल्याला. हवा भरपूर असताना सुद्धा देखील शूट झाला, मस्त वाटलं मला पण. एकदा ट्राय करून बघणं गरजेचं होतं, कारण की कधी मध्ये आपल्याला या, अं, ऐन टायमाला जे ना गा म्हणजे जास्त वारं जर असेल तर तरी पण आपल्याला शूट करता आला पाहिजे, म्हणजे मिनिमम वाऱ्यामध्ये नाही का, जास्त वारं नाही असल्यावर आपणच टेक ऑफ करणार नाहीत ड्रोन. फायनली आपण मस्तपैकी निघलो, आता घरी जातो आपण, आता चालत जाऊ. आणि हनुमान आलता नगरवरून, त्याला आणण्यासाठी आम्ही आलो, म्हणलं आल्यासारखं जे ना कामात काम होऊन जाईल.
मध्ये
तर ठीक आहे मित्रांनो,
ए मित्रांनो बसला येऊ <laughs>
तर आता मध्येच बसतोय गाडीच्या. तर आता उद्या पोळा आहे ना, तर उद्या पोळ्याचं जे आहे ना मित्रांनो गावाचा शूट मस्त होणार आहे, तर ते तुम्हाला बघण्यासाठी एकदम मस्त वाटणार आहे. आजचं तर काही आज भगवानगडचा शूट झाला बरं का, पण उद्या गावाचा शूट होणार आहे. मस्त बैल असे घेऊन येतात लोक, ते तुम्हाला एकदम क्लास दिसणार आहे. तर हा नजारा बघा फक्त, कस कस कसला कसला मस्त झाला बघा, ढग बघा ढग. आता आम्ही घरी चाललोत नाही का,
स्वर्गात उद्या बैल पोळा ना, उद्या बैल एक बैल एक आणि एक
स्वर्ग तेव्हा पुढचा बैल
<laughs> दोन घरी येते डायरेक्ट करायचे.
मी एक आणि आमच्या घरात एक चालले बदल ब्रेक दाब येतो ना आपण.
उद्या घरी जातो का?
तर ठीक आहे मित्रांनो, आता घरी जाऊ. घरी गेल्यानंतर सकाळी तुम्ही गावाचा आमच्या वस्तीचा आमच्या गावाचा नजारा पाहिला, तर नंतर भगवानगडचा पण पाहिला. आणि उद्या जे ना उद्या मस्त पैकी पोळ्याचा गावाचा नजारा दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायचा. आणि ज्या टायमाला पोळा होईना त्याच्यानंतरचा आपला प्रवास चालू होणार आहे आपला गुजरातसाठीचा, सिरीज नंबर वन पासून स्टार्ट होणार आहे. तर इथून पुढचे व्हिडिओ व्हिडिओ जे ना ॲक्च्युली एकदमच मस्त. हे कसे चाललेत पाहिले की कुठून इकडून या मार्गे आले काय, कोणत्या मार्गे आले काय एवढे चालले. अरे बापरे, सध्या गाडी बंद पडली काय तुझी?
गुजरात गुजरातला काय काय चालवतं?
गुजरातला जायचं ना आपल्याला. तर ठीक आहे मित्रांनो, गुजरातला जायचं आपल्याला, त्यासाठी फक्त व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ स्किप ना करू जाऊ ना. आपल्या युट्यूब चॅनल सपोर्ट करा, खाली सबस्क्राईब बटन आहे, सबस्क्राईब करून टाका, लाईक करा, शेअर करा, जे करायचं ते करा, म्हणजे सबस्क्राईब करा. बघा वाऱ्याचा टाइम झाला बघा मित्रांनो, मी आता घरी आलोय आणि हे बघू शकता वारं कसं सुटल्या बघा. हे बघा झाडं बघा झाडं, ह्या असल्या वाऱ्यामध्ये ना की आपलं ड्रोनच नाही उडत, पण या वाऱ्यामध्ये लय भयानक पावसाचे वातावरणामध्ये, म्हणजे सध्या तर ऑलरेडी पाऊस चालू आहे, पण बघा नाही काय वारं आहे बघा, अहो, तिकडे बघा. पण एवढं मात्र खरं आहे, आपल्याकडे फक्त वारं आहे, बाकीकडे लय हाल चालू आहे. काही लोक वाहून गेलेत, काही मुंबईचे तर लोकांचे बाहेर निघताय ना काही लोकांना, म्हणजे मराठवाड्यामध्ये तरी कमीत कमी ते तुम्हाला म्हणलं होतं मी स्टार्टिंगलाच, आपलं गाव आपला मराठवाडाच असा असतो की जिथं नाव जास्त पाऊस पडतो ना जास्त ऊन पडतं ना जास्त थंडी असते, म्हणजे वातावरण असतं ते एकदम म्हणजे मिडियम असते नाही का, ती एक चांगली गोष्ट आहे. तर मित्रांनो आता वाजले तर साडेसात, तर खूप टाईम झालेला आहे आणि आता पावसाचं वातावरण नाही आज रोज असतंय, तर आज पोळा उद्या पोळा आहे, तर आज खांदेमळणी आहे. तर हे गुरु आपल्या इकडे लावलेले आहेत, बघू शकता हे सगळे. तर आज पण अं, सणाचा एक अं, पहिला दिवस आहे. तर ठीक आहे, कसा वाटला हा एक आज भगवानगड भगवानगडचा आपला एक मस्त ड्रोन शूट घेतला आपला आणि माझ्या गावचा पण घेतला. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन असेल तर नक्की करा, ज्यांनी ज्यांनी नाही केलेलं त्यांनी. भेटूया उद्याच्या मस्त ब्लॉगमध्ये, जे की पोळ्याचा शूट करू आपण मस्तपैकी, नाही का? ठीक आहे, चला, धन्यवाद.